सुटला गट क्रमांक या मैदानातला तेरा सुटला आणि तेरा मध्ये एक बाद झाला. तिकडं पाच जण पळतायत आणि पाच जणात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय तेरावा बैलगाडी मालक सीमीला पात्र. तिकडं दोघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय, मागणे चिकाटतोय का आणि चिकाटला का? लढत झाली दोघात. बारामध्ये वाघवाडीकरांच्या रोमनची सुंदर अशी गाडी पळली तुषार ड्रायव्हरने. शिवम जाधव आणि त्रिशा मनोज कामकर वाघवाडी यांच्याकडून तुषारला दोनशे रुपयाचं बक्षीस दिलाय आणि समालोचन करताना शंभरचं बक्षीस दिलाय. आपलं मनपूर्वक धन्यवाद.